त्यांच्या या ठिकाणी गळा दाबण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सर्व आता आम्ही तर बहुत खूप चिंतेत आहे. तुम्ही पाहिलं असेल, एक दोन दिवसापूर्वी आपल्या इंदापूर शहरा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष, अजित पवार गटाचे तालुक्याचे अध्यक्ष, ज्यांच्याकडे जे विद्यमान सत्ता आहे अशी लोक जर प्रतिस्पर्धी उमेदवाराला म्हणत असली की आम्ही तुला फिरून देणार नाही, एकेरी भाषेमध्ये नामोल्लेख करत असली, माझ्या वडिलांना नामोल्लेख करत असली, तर माझ्या आपल्या सगळ्या कार्यकर्ते आम्ही सगळे आम्ही भीतीचं वातावरण आमच्यामध्ये या ठिकाणी पसरलेलं आहे. आणि त्याबरोबर आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना आणि परिवर्तन विकास आघाडी सगळ्या नागरिकांना या हनुमंत कोकाटे यांच्यापासून धोका आहे. मी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण व डी वाय एस पी साहेब, पी I साहेब यांना विनंती करतो की अशा धमकी जी आम्हाला जाहीर सभेमधून मिळत आहे यांच्यापासून धोका आहे. उद्या आमच्या कार्यकर्त्यांना किंवा आम्हास काय जर झालं त्यास हे हनुमंत कोकाटे जबाबदार असतील असं. आणि वि आणि त्याला म्हणजे शेजारी बसून जे विद्यमान आमदार त्यांना सपोर्ट करतात, हे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय. आपल्याला आम्ही काय बोलत नाही का, आम्ही सज्जन म्हणून सगळ्या नागरिकांकडं विनंती करतोय, मतं मागतोय, पाया पडून मतं घेतोय. फक्त ह्यांची पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे असं मला वाटतं. माझं एवढीच विनंती सगळ्याला करायची, तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रचार करा. तुम्ही वीस वर्षामध्ये काय काम केलं, दहा वर्षामध्ये काय काम केलं, तुम्ही तुमच्या मेरिटवरती मतदान मागा, आम्ही आमच्या मेरिटवरती मतदान मागतो. शेवटी मतदार हा राजा आहे आणि मतदार ठरवेल की त्या आपल्या संविधानिक खुर्चीवरती कुणाला बसायचं. बांधवांनो, संविधानिक खुर्ची ही कुणाला धमकी देणार देण्यासाठी नसती, संविधानिक खुर्ची ही जनसामान्यांची सेवा करण्यासाठी असते, लक्षात ठेवा. आणि जेव्हा परमेश्वर कुठलीही ताकद असू, सत्ता असू, पैसा असू, चांगल्या कामासाठी देत असतो, अशा धमकी जर सत्ताधारी पक्षाकडून आम्हाला मिळत असली, या गोष्टीचा मी आपल्या परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं निषेध करतो. आणि काल मयूरदादांनी सुद्धा.
याबाबत मी सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की पंधरा दहा दोन हजार चोवीसला आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष वीस अकराला मतदान प्रक्रिया असून तेवीस तारखेला मतमोजणी आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये भयमुक्त निवडणूक प्रक्रिया कशी होईल, निपक्षपाती आणि पारदर्शकपणे निवडणूक प्रक्रिया कशी होईल, यासाठी आम्ही आमचे माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय गणेश बिरादार साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब, डॉ मधुकर भट्टे साहेब आणि आमची सर्व टीम यासाठी आम्ही अहोरात्र काम करत आहोत.
उमेदवार आणि उमेदवाराचे प्रतिनिधी यांना पण यापूर्वी आम्ही समक्ष बोलावून आपल्याला कुठली भीती किंवा काही प्रॉब्लेम असेल तर इमिडिएटली आमच्याशी कळवा असं आम्ही कळवलेलं आहे. त्यावेळेस या सर्वांनी आम्हाला असं कळवलेलं आहे की पोलीस प्रशासनावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे, पोलीस चांगलं काम करत आहे. यानंतर आजपर्यंत प्रवीण भैया मानेसाहेब यांनी आमच्याकडे तोंडी किंवा लेखी या स्वरूपात काहीही कळविण्यात आलेलं नाही. पत्रकार परिषदेमध्ये बोलल्यानंतर आम्ही जागरूकपणे अतिशय ताबडतोब त्यांना फोन करून विचारलं की आपल्याला पोलीस बंदोबस्तची गरज आहे काय, आम्ही पोलीस बंदोबस्त तुम्हाला पुरवत आहोत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भाषणबाजीमध्ये हा शब्दप्रयोग झालेला आहे, परंतु मला पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्तची आवश्यकता नाही. परंतु आम्ही याकडे सुद्धा अधिक लक्ष ठेवून आहोत आणि इंदापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की मतदारांनी त्यांचा मतदानाचा कौल हा निष्पक्ष आणि पारदर्शकपणे बजवावा, यासाठी पोलीस प्रशासन चोवीस तास तुमच्या पाठीशी आहे. नंबर एक, जे कोणी उमेदवार या विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत, एकूण चोवीस उमेदवार आहेत, यांनी त्यांना मतदानाचा कौल लोकांना मागण्यासाठी त्यांचा तो अधिकार आहे. त्यांनी तो लोकशाही मार्गाने नीतिमूल्य जपून तो वा मागणी केली पाहिजे आणि याच्यासाठी यांनाही कुठलाही धोका होणार नाही यासाठी आम्ही सदैव तयार आहोत. यासाठी आम्ही जे गुन्हेगार आहेत, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कसून त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. कोणत्याही उमेदवारांनी आणि कोणत्याही मतदारांनी घाबरून जाता कामा नये. कोणी कायदा हातात घेण्याचा दृष्टिकोन केला तर कोणाचीही गय केली जाणार नाही. पोलीस प्रशासन तुमच्या पाठीशी आहे, हा मंत्र आम्ही सर्वांना देऊ इच्छितो. धन्यवाद.